कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे दोन नोव्हेंबरपासून. दोन नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच काय, तर दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर यापैकी दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करू शकता. पाच तारखेला आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेनी तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजे दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती. मग दोन, तीन, चार, पाच या चार दिवसांपैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशी विवाह करा. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्या? तुळशी वृंदावन स्वच्छ करावं, सुशोभित करावं, त्याच्यापुढे सुंदर रांगोळी काढावी. घरातला जो देवघरामध्ये बाळकृष्ण असतो तो बाळकृष्ण आणि तुळस यांची एकत्र षोडशोपचारे पूजा करावी. अर्थात त्यांना अभिषेक घालावा, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं, फळं हे सगळं अर्पण करावं. मिठाई अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा, सनई चौघडे लावावेत आणि फटाके फोडत उपस्थितांना अक्षता वाटून रीतसर लग्नविधी पार पाडावा. मंगलाष्टकही म्हणावेत. अशा थाटात हा विवाह लावला जातो. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप केलं जातं. ज्या घरात तुळशीचा विवाह होतो त्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाह सुकर होतात, लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलं मुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. घरातीलच एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोरं चिंचा आवळा कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहावं. बोरं, चिंचा, आवळा, सीताफळ, कांद्याची पात हे सगळं त्यामध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि धांड्यांची खोपटी ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो.
अनेक घरांमध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. कर्त्याने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचे असते आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी असंही सांगितलेलं आहे. आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याचीही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रतं घेतलेली असतात त्या सगळ्याची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थांचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्री हरी विष्णूंची मदत मागितली. वृंदेचं पातिव्रत्य जालंधराचं रक्षण करतंय हे भगवान श्री हरी विष्णूंच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्वहरण झालं आणि जालंधराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं. तुळस म्हणून तू प्रकट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. ही झाली आख्यायिका. पण तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्रद्धा यामध्ये तुळस आवश्यक सांगितली आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं, सदाचाराचं प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर तुळस हे प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री हरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके ते कशानेही प्रसन्न होत नाही. तुळशीवरील उदक मस्तकी धारण केल्यास गंगा स्नानाचं पुण्य लाभतं. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशीही श्रद्धा आहे. म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्रानेही सिद्ध केलंय. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. तसंच शहरी भागातही खिडकीतल्या कुंडीत तुळशीचं रोप का होईना पण लावलंच जातं. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्मतर लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो. या लहरींच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या मुहूर्त कालातच श्री विष्णू, लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचं आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच केला जातो.
मंडळी, तुळशी विवाह करण्याच्या अनेक वेगवेगळ्या आख्यायिका आणि कथा सांगितल्या जातात, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुळस ही एक औषधी वनस्पती आहे. तिचे उपयोग काय काय आहेत हे बऱ्याचदा अनेक जणांना माहीत नसतं. दारात तुळस लावली आहे, तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो, पण तुळशीच्या पानांचा योग्य वापर आपल्या घरामध्ये, स्वयंपाकघरात तुम्ही केलात तर सगळ्यांचंच आरोग्य उत्तम राहील. यासाठी प्रत्येकाने तुळशीचे औषधी उपयोग जाणून घ्यायला हवेत. तिचा वापर कसा करायचा हा जाणून घ्यायला हवा, जेणेकरून घरातल्यांचं आरोग्य उत्तम राहील आणि तुळशीचा खऱ्या अर्थाने उपयोग होईल. आणि ही तुळस आपल्या घरातल्यांचं आरोग्य उत्तम ठेवते म्हणून कृतज्ञता म्हणून तिची पूजाही केली जाते. तुळशीजवळ रोज संध्याकाळी दिवा लावून तुळशीला नमस्कार करावा. तुळशीचं रोप टवटवीत राहण्यासाठी तिची योग्य ती काळजी घ्यावी. दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणं हे चांगलं मानलं जात नाही, म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी. आणि तुळशीला अगदीच कमी काळजी घ्यावी लागते. कमी पाण्यामध्ये सुद्धा तुळस चांगली फुलते. जिथे तुळस लावली आहे तो परिसर स्वच्छ ठेवावा. तुळस ही एक पवित्र वनस्पती आहे. तिला धार्मिक महत्त्व आहे तसंच शास्त्रीयही महत्त्व आहे आणि म्हणून तुळशीचं योग्य ते महत्त्व ओळखून तुळशीचा उपयोग घरामध्ये करावा. घरातली लहान मुलं तुळशीची पानं खात असतील तर ती पानं त्यांना धुवून खायला सांगावीत. ती पानं त्यांच्या आरोग्यासाठी नक्कीच लाभदायी ठरतील. मंडळी, तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन, रोपण तसंच सेवन केल्यामुळे युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंदपुराणात म्हटलंय. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं वन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असंही ग्रंथांमध्ये सांगण्यात आलंय. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात असंही सांगितलं जातं. मग मंडळी, तुमच्याकडे तुम्ही तुळशी विवाह करता की नाही कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.